आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News.
समीकरण बदलू पाहतोय. हे पाहत असताना हे ज्या वेळेला प्रस्थापितांच्या लक्षात आलं त्यावेळेला धनंजय जाधव नावाचा एक व्यक्ती संभाजीराजेंच्या सोबत प्लांट केला गेला, संभाजीराजेंच्या सोबत घुसवला गेला, असा आरोप सरळ सरळ तुमच्या आमच्या सर्वांचा आहे. त्याचं कारण असं आहे, मगाशी आपल्या सहकार्यांनी म्हणाले की निवडणुकांच्या अगोदर स्वराज्याला आपल्याला बी टीम म्हणत होती भाजपची, बरोबर? आणि ही बी टीम म्हणत असताना सध्याच्या कालखंडामध्ये सुरू असलेला धनंजय जाधवचा कार्यक्रम बघत असताना ही माणसं गप्प राहिली आणि गप्प राहिल्यानंतर मग मात्र वेगवेगळ्या माध्यमातून गोळा केलेला पैसा ह्यांनी आता बाहेर काढायला सुरुवात केली, बरोबर? आणि बाहेर काढत असताना वेगवेगळे जो माणसाकडं कारच्या माध्यमातून फिरता येत नाही म्हणत होते, ज्या वेळेला छत्रपती संभाजीराजे या धनंजय जाधवांच्या घरी पहिल्यांदा गेले त्यावेळेला ह्यांचे भाड्याच्या घरामध्ये राहत असताना आणून संभाजीराजेंना बसायची व्यवस्था केली. ही एकेकाळची धनंजय जाधवची परिस्थिती होती. तुम्ही म्हणाल एका माणसाला टार्गेट करतोय, टार्गेट नाही, ही व्यक्ती तुमच्या आमच्या स्वराज्याची प्रमुख आहे. यांना संभाजीराजे कॅप्टन म्हणत होते, बरोबर? आता आपणच म्हणलो, आपण संभाजीराजे यांना कॅप्टन म्हणत होते, त्यामुळे कॅप्टनना आपलं जहाज यशस्वीरित्या सांभाळायची जबाबदारी त्यांच्यावरती होती. पण त्यांनी फक्त तुमच्या आमच्या सारख्यांचा फक्त वापर करून घेतला. येत्या काही दिवसामध्ये, मागच्या दोन महिन्यामध्ये स्वराज्य पक्ष संघटना स्थापन झाल्यापासून जेवढा खर्च आपली संघटना वाढवायला घराघरापर्यंत पोहोचवायला झाला नाही, त्याच्या दहापट खर्च नगरसेवक व्हायला तुम्ही आज घालवताय, एका वॉर्डासाठी घालवताय. आपल्या पत्नीला नगरसेवक करण्यासाठी जी तत्परता धनंजय जाधवांनी दाखवली तेवढी तत्परता माझ्या संभाजीराजांचा स्वराज्य पक्ष जर वाढवायला दाखवली असती तर आज स्वराज्याचे पंधरा ते वीस आमदार आपल्याला दिसले असते.
दिसले असते का नसते? तेवढी तत्परता त्यांनी दाखवली नाही. उलट संभाजीराजेंचा फोटो त्यांच्या पत्रकावरून निघालाय. आता संभाजीराजेंचा फोटो नाही, आता भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा, आमदारांचा, खासदारांचा, केंद्रीय मंत्र्यांचा, आर एस एसच्या सगळ्या अधिकाऱ्यांचा फोटो तुमच्या जवळ आहे, पण माझ्या संभाजीराजेंचा फोटो नाही. आम्ही संभाजीराजेंना, धनंजय जाधवांना काढून टाका म्हणणार नाही. तो तुमचा सर्वस्वी अधिकार आहे, तुम्ही आम्हाला सुद्धा काढून टाकू शकता, पण आमचं संभाजीराजांवर प्रेम आहे, आमचा संभाजीराजांवर जीव आहे. आम्हाला फक्त यातून एकच मेसेज संभाजीराजांना द्यायचा आहे, राजे तुम्ही खचू नका, ही महाराष्ट्रातली तरुणांची फौज आम्ही तुमच्या सोबत आहोत. या महाराष्ट्रातील सामान्य लोक तुमच्या सोबत आहेत राजे. तुमच्यासारख्या राजहंसाला, तुमच्यासारख्या चारित्र्य संपन्न राजकारण्याला संपवण्यासाठी यांनी जरी प्लांट केलेली माणसं तुमच्या सोबत येऊन आमच्यासारख्या माणसांचा जर का घात करत असतील, यांनी अनेक वेगवेगळ्या गोष्टी केल्या. आपलं आम्ही आम्ही आमचं भविष्य आहे स्वराज्य, आमचं भविष्य संभाजीराजे आहे. आमच्या भविष्याची वाट जर का कुणी लावली असेल तर एकट्या धनंजय जाधवनं लावली. यांनी सगळ्यांचं फक्त गोळा केलंय. मगाशी कुणीतरी सांगितलं इथं, यांनी आमदार आमदार केला, तुमच्या विरोधात आमदार माणूस उमेदवार उभा करत नाही म्हणून पॅकेज घेतली अशी चर्चा आहे म्हणले त्यांच्या भागामध्ये. मग आपला पक्ष कसा वाढणार होता? एका एका माणसासाठी दोन दोन हेलिकॉप्टरनं सभा करायला लावल्या. तुळजापूरनं गेवराईला माणसं नेली दोन दोनशे गाड्यानं. कशासाठी? हा उपाध्याय कशासाठी होता? तो पुन्हा लग्न झाल्यानंतर आम्हाला कळाला, ज्या माणसाला राहायला घर नव्हतं, आम्ही तुझ्या संपत्तीवर येत नाही, आम्ही तू हजार कोटीचा मालक हो, पण राजांची लोकप्रियता, राजांसारख्या माणसाला राजकारणातून उठवण्यासाठी केलेलं हे षडयंत्र आहे. हे षडयंत्र आमच्या लक्षात कधी आलं? ज्या वेळेला तुम्ही लग्नाला दोन दोन अडीच अडीच कोटी रुपये घालवले. तुम्हाला सगळ्याला माहिती असं सांगतो, ज्या वेळेला माझे संभाजीराजे या धनंजय जाधवच्या लग्नाला सव्वा सहा वाजता आले आणि सव्वा सहा वाजता आल्यानंतर साडेसहाच्या दरम्यान आमच्या लक्षात आलं, तो आपण होतो बरोबर ना, साडेसहाच्या दरम्यान लक्षात आलं की ह्यांच्या लग्नाला देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री येणार आहेत.
म्हणजे मुख्यमंत्री साहेब येणार आहेत लग्नाला, चांगली गोष्ट आहे, पण येणार होते सव्वा आठ वाजता. माझे संभाजीराजे सव्वा सहा वाजता आलते, साडेसहाला या माणसाचं लग्न होतं पत्रिकेमध्ये. आणि ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस लग्नाला आले मुख्यमंत्री, त्यावेळेला सव्वा आठ वाजता लग्न लावलं. माझ्या संभाजीराजांना दोन तास वाट ह्या माणसानं बघायला लावली. तुम्ही ज्या पक्षाचे सरचिटणीस आहात, ज्या पक्षाच्या बरोबर काम करता, ज्या छत्रपतींच्या सोबत तुमचं नाव जोडता, त्या माझ्या राजाला दोन दोन तास तुम्ही तत्काळ ठेवलं मुख्यमंत्री यायचंय म्हणून. मग तुमचं प्रेम कोणावर होतं? मुख्यमंत्र्यावर होतं का संभाजीराजांवर होतं? प्रेम कोणावर होतं? तुम्ही माणसं कोणाची, संभाजीराजांची का भाजपची? तर ह्या माणसाने दलाली करून, या माणसानं दलाली करून संभाजीराजांसारख्या चारित्र्य संपन्न माणसाला बदनाम करण्याचं षडयंत्र केलंय, असा सरळ सरळ आरोप तुमचा आमचा सर्वांचा आहे की नाही राजे? तर या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितलं असाल, दोन दोन कोटी रुपये लग्नाला खर्च, तिथून पुढे चिकन वाटलं, चिकन लोक अन्नच खात नाहीत तिकडे, माणसाला अन्न मिळतच नाही. पाच हजार किलो चिकन वाटलं, पाच हजार किलो चिकन. आता हे झालं रेकॉर्डवरच. वाटलंय किती, पाच वाटलंय का पंचवीस वाटलंय माहित नाही, कारण बरं ईडीए बिडिया तिकडे बरे आग लागत नाही त्या ईडीला, बरोबर ना? पाच हजार किलो चिकन वाटलं, वाटताना खूप वाटलंय सोडा. दहा हजार किलो झालं किती रुपयाचं बघा, दोन अडीचशे रुपये ना किलो ना हिशोब करून किती रुपयाचं झालं ते, कॅल्क्युलेटरला आकडा बसत नाही. पाच हजार किलो तेवढं झालं की अकरा हजार गड्ड्या वाटल्या. कशाच्या? भाजीच्या गड्ड्या वाटल्या, गड्ड्या अकरा हजार गड्ड्या वाटल्या. त्या अकरा हजार गड्ड्या गेल्या. आता अकरा हजार वाटल्या गड्ड्या का वीस हजार गड्ड्या वाटल्या माहिती नाही, पण वाटल्या ना गड्ड्या. लोकांना भिकायला लावता तुम्ही. अकरा हजार गड्ड्या गेल्या, लाखो रुपये गेले. पाच दहा हजार चिकन केलं, लाखो रुपये गेले. तेवढं झालं की दहीहंडी आल्या. दहीहंडीला बक्षीस किती, लाखो रुपये, पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपयाची बक्षीस.
सेलिब्रिटी.
वर्ण सेलिब्रिटी, कुठला सेलिब्रिटी येतो पाच आणि दहा लाखाच्या आत? कोट्यावधी रुपये घालवले कशाला? दांडियाला घालवले. दांडियाला घालवून झालं की पुन्हा कोण आलं? ते दांडिया आला, ग्रँड दांडिया. त्या ग्रँड दांडियाच्या वेळेला त्या माझ्या बहिणीच्या म्हणजे पूजाताईच्या मतदारसंघात पूर आला होता. इथं पाणी, माणसं वाहून गेली, गुरं वाहून गेली. ती गुरं मग शेतकऱ्याची कन्या ताई आपली, त्यांना त्या दाजी पण तसंच असतो की, बरोबर ना? त्यांना शेतकऱ्यांची काळजी म्हणतो आपला दांडिया ग्रँड झाला पाहिजे. त्या ग्रँड दांडियाला ते अभिजित सावंत आले, पन्नास लाखाच्या आतलं झालं, पन्नास पन्नास लाख रुपये अभिजित सावंतच्या कार्यक्रमाला लागतात. गाण्याचा कार्यक्रम सेलिब्रिटीला पाच पन्नास लाख रुपये म्हणजे जवळ दोन दोन कोटी रुपये घालवले. कशाला? दांडियाला घालवले. हे कोट्यावधी चित्रपटांमधले कलाकार आणले, चित्रपटाचं प्रमोशन तिथं केलं, कुठला वडापाव का काय ते. एवढ्या सगळ्या गोष्टी करत असताना पैसा कुठून आला? पैसा कुठून आला? माझ्या राजांची बी टीम ठरवायला पैसा तुमच्याकडे कुठून आला? जिथं तुमच्याकडे राहायला घर नव्हतं असं म्हणतात, चष्मा विकायचे चौकात, ज्या चौकात तुम्ही चष्मा विकत होता त्या चौकामध्ये चौदा चौदा कोटी रुपयांची बिल्डिंग तुम्ही खरेदी केली असं आम्हाला ऐकायला मिळतंय. कळलं आता बघू. या सगळ्या गोष्टी, वाहनं आली काय, ट्रॅव्हल आल्या काय, या सगळ्या गोष्टी असताना आमचं म्हणणं तुमच्या संपत्तीला नाही. तुम्ही हजार कोटीचे दहा हजार कोटीचे मालक व्हा, पण माझ्या संभाजीराजांसाठी तुम्ही जी अनाजी पंताची भूमिका घेतली ही भूमिका आम्हाला शंभर टक्के मान्य नाही. त्या संभाजीराजा, माझ्या छत्रपती संभाजीराजांचा सुद्धा मंत्रिमंडळाचे एक अनाजी पंत होता. जसं मगाशी सर म्हणले म्हणले बुटातला खडा, बुटातला खडा रुततो, बूट त्याचा असतो, माणूस असतो, पण त्या खड्यामुळं माणसाला लंगायला लावतो. पण या माणसांमुळं संभाजीराजांच्या समोर खोटी खोटी ती ही दाखल केली. काय म्हणतो आपण त्याला साहेबजी? सर्वे रिपोर्ट. ह्या मतदारसंघात एवढ्यानं स्वराज्य पुढं आहे, त्या मतदारसंघात एवढ्यानं स्वराज्य पुढं आहे, अमकं झालं तमकं झालं, असे खोटे रिपोर्ट माझ्या संभाजीराजांच्या समोर दाखवले. आणि संभाजीराजांना सगळीकडं हे सगळ्या गोष्टी कानामध्ये काय काय सांगून मिसगाईड करण्याचं काम माझ्या राजांना ह्या माणसानं केलंय. संभाजीराजांसारखा चारित्र्यवान, धैर्यवान, शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या, शाहू महाराजांच्या रक्ताचा, विचाराचा वारसदार या महाराष्ट्राला हवाय. हा महाराष्ट्र संभाजीराजांची वाट बघतोय आणि ही वाट बघत असताना अशा माणसांमुळं जर का माझ्या राजाची बदनामी होत असेल तर आम्ही ती बदनामी आता सहन करणार नाही. का सहन करायची आपण?
नाही.
आम्ही ती बदनामी आता सहन करणार नाही. जिथून स्वराज्याची सुरुवात झाली, जिथं स्वराज्याची पहिली शाखा झाली, त्याच तुळजापूरच्या तुळजाभवानीच्या आशीर्वादानं आज अशा माणसांना बाजूला काढण्यासाठी तुम्हाला दिलं जबाबदारी दिली. एक शेवटचा मुद्दा फक्त मांडायचा आहे. तुमच्यावर जबाबदारी दिली कुठली? कॅप्टन म्हणून अख्ख्या महाराष्ट्राची महाराष्ट्राची जबाबदारी दिली.
आणि महाराष्ट्राची जबाबदारी देत असताना ज्या पुण्यात धनंजय जाधव राहतात, ज्या पुण्यामध्ये ज्या भागात राहतात तिथला तालुका अध्यक्ष स्वराज्याचा दिला नाही वकील साहेब, त्या पुणे जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख सुद्धा दिला नाही स्वराज्याचा यांनी. मग तुम्ही स्वराज्य कसे वाढवणार होतात? आज किती जिल्हाध्यक्ष केले, किती तालुका अध्यक्ष केले, किती महानगरपालिकेचे अध्यक्ष केले, किती नगरपंचायतीचे अध्यक्ष केले तुम्ही, किती आघाड्यावरती तुम्ही पद नेमली. अहो आम्ही लाज वाटायला, आम्ही आणि महेश भैया शंभर वेळा त्यांना म्हणलो की सरचिटणीस साहेब आमची जिल्हा प्रमुख आहे तरी मिटिंग घ्या राव. एक मिटिंग सुद्धा ह्या माणसाने घेतली नाही. पक्ष स्थापन झाल्यापासून एक मिटिंग सुद्धा घेतली नाही. पण भाव असा आणायचा जेणेकरून माझ्या एकट्यावरच पक्ष चालतोय, सोशल मीडिया सगळी एकट्यानं हँडल करायची, माणसं किती का असणार, एकटाच दिसला पाहिजे. ऐंशी टक्के एकटा आणि राजेंना वीस टक्के काय काय कार्यक्रमात यांनी दाखवलं. म्हणजे तुम्ही कशासाठी आला होतात पक्षामध्ये, तुम्ही संभाजीराजांच्या सोबत कशासाठी फिरत होतात, याचा उद्देश आम्हाला कळायला कधी सुरुवात झाली, ज्या वेळेला ह्यांनी भाजपची, ज्या वेळेला ह्यांनी ते प्रचार सुरू केले, भाजपच्या लोकांचे फोटो यायला सुरुवात केले, ज्या वेळेला कोट्यावधी रुपयांचा सुरुवात सुरुवात केला. त्यामुळे धनंजय भाऊ, तुम्ही ही जी तत्परता गेवराईसाठी दाखवली, जी तत्परता तुम्ही धानोरी आणि तिथल्या मतदारसंघामधून आमच्या पूजाताईला नगरसेवक करण्यासाठी दाखवत आहात ना, ती तत्परता जर का या स्वराज्यासाठी दाखवली असती ना, तर महाराष्ट्रामध्ये पंधरा ते वीस आमदार माझ्या छत्रपती संभाजीराजांच्या पाठीमागे उभा राहिले असते. ही घाण तुम्ही केली आहे. त्यामुळे राजेसाहेब तुम्ही आम्हाला शिव्या द्या, मला माहिती आहे सगळं झाल्यानंतर मला शिव्या खाव्या लागणार आहे, आम्ही शिव्या खायला तयार आहे, पण हा बुटातला सराटा काढायचा का नाही, हा बुटातला सराटा काढायचा का नाही हे राजेंनी आपल्याला सांगितलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला संभाजीराजे तुम्ही आम्हाला पाहिजे, तुमचा चेहरा आम्हाला पाहिजे, छत्रपती रक्त आम्हाला पाहिजे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला बाहेर काढाव्या लागतील. सगळ्या गोष्टी संभाजीराजेंच्या सोबत आम्ही आम्ही दलालाच्या सोबत नाही. आपण दलालाच्या सोबत आहे, राजेंसोबत आहेत? आम्ही राजांच्या सोबत आहेत. आम्ही दलालांच्या सोबत कदापि कधी येऊ शकतो, आम्ही स्वस्त बसणार शंभर टक्के नाही.
आज हे जे स्वराज्य वाढत होतं ते स्वराज्य पहिल्या स्टार्टला जेवढ्या वेगानं वाढत होतं महाराष्ट्राला एक स्वप्न पडलं होतं की या महाराष्ट्राचे आगामी मुख्यमंत्री हे छत्रपती संभाजीराजे होणार आणि छत्रपती संभाजीराजे ज्ञानवंत, यशवंत, कीर्तिवंत, छत्रपतींचा वारसा जपणारे छत्रपती संभाजीराजे आज या महाराष्ट्रातल्या दौऱ्यावर आपल्याला निश्चितपणे वाटत होतं. परंतु हे जे स्वराज्य आहे, हे स्वराज्य खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ आणि बाजी घोरपडे सारख्या माणसामुळं, ह्या गद्दारामुळं हे स्वराज्य लयास गेलं होतं. राजांनी त्यावेळी सांगितलं होतं, ह्या गद्दारांचा निपात केल्याशिवाय, गद्दारांचा चौरंग केल्याशिवाय हे स्वराज्य वाढणार नाही. असं जर सगळे गद्दारी कराले तर हे स्वराज्य रसातळाला जाईल आणि रसातळाला घालवण्याचं काम या धनु जाधवाने केलेलं आहे. तर या जाधवाची लवकरात लवकर हकालपट्टी झाली पाहिजे, तर आणि तरच या महाराष्ट्रातलं स्वराज्य वाढल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आज जर बघितलं तर या धनु जाधवाची आम्ही नियुक्ती केली होती. हे धनु जाधव आमच्या छावा संघटनेमध्ये एकोणीसशे दोन हजार एक मध्ये आले होते. त्यावेळी आम्ही हकालपट्टी केलेला माणूस आज हा स्वराज्यामध्ये आलेला आहे. आणि स्वराज्यामध्ये हकालपट्टी करून सुद्धा या माणसाच्या मागे साधे वीस माणसं नाहीत, वीस माणसं हुडकून दाखवा, मी तुम्हाला सांगतो. पण या माणसाला महाराष्ट्राचं सरचिटणीस केलं आणि इथंच खऱ्या अर्थानं या स्वराज्य पक्षाचा घात झाला असं मला वाटतं.
छत्रपती.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.